नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चवळीचा मसाला आणि जिरा राईस अगदी झटपट कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. कधी कधी काय होतं, तीच भाजी तीच चपाती भाजी पोळी खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो आणि अशा वेळेस काहीतरी वेगळं आपल्याला बनवायचं असतं, तर झटपट बन बनणारी ढाबा स्टाईल जिरा राईस आणि चवळीचा मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी रात्रीची एक वाटी चवळी इथे भिजत घातली होती. शक्यतो कडधान्य कोणतेही असो, ते आपल्याला जर दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायचे असेल तर रात्रीचेच ते भिजत घालायचे, म्हणजे चांगले भिजले जातात. दोन तीन पाण्याने स्वच्छ आपल्याला चवळी धुवून घ्यायची. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला चवळी घालून घ्यायची. चवळी शिजवतानाच त्यामध्ये थोडीशी हळद, तेल आणि मीठ घालून घ्यायचं. हळद आणि तेल घातल्यामुळे काय होतं, क चवळीचा जो कलर आहे तो असा पिवळसर होतो आणि भाजी चांगली चवीला लागते. चवळी इथे आपण शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत इथे मसाला बनवून घेणार आहे. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, खोबरं आणि कोथिंबीर लागणार आहे. खडं मसाल्यामध्ये मी खडं मसाला घेतलेला आहे. जिरी, धने, बडीशेप, खसखस आणि पांढरे तीळ आणि बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे दोन. हा मसाला कोरडाच आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे, कारण कोरडीच आपल्या याची पावडर बनवून घेणार आहे. मसाला भाजून झाला की खोबरं आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यालासुद्धा आपल्याला तेल इथे वापरायचं नाही, कारण आपण कोरडं हे वाटण वाटून घेणार आहे, ज्यामुळे त्याची पावडर चांगली बनते. त्यानंतर ना आपल्याला कांदा इथे हलकासा तेल, एक पळी तेल घालून हलकासा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. जास्तही असा काळा अजिबात करायचा नाही. त्यानंतर ना त्यामध्ये आलं, लसूण, आलं, हिरवी मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर ना कांदा हलकासा आपल्याला इथे परतून घ्यायचा. त्यानंतर ना कांदा तुम्ही इथे बघू बघू शकताय लालसर असा परतला गेलेला आहे. त्यानंतर ना त्यामध्ये टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची. टोमॅटो घातल्याच्या नंतर ना थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर ना आपल्याला टोमॅटो चांगला तेलात गळेपर्यंत इथे चांगला शिजून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला, थंड करायला एका ताटात ठेवायचा. त्यानंतर ना जो कोरडा मसाला आपण सुरुवातीला भाजून घेतलेला आहे तो मिक्सरला सगळ्यात पहिले इथे वाटून घ्यायचा. इथे बघू शकताय छान अशी पावडर बनली गेलेली आहे. त्यानंतर ना त्यामध्ये हा ओला मसाला इथे घालून घ्यायचा आणि थोडंसं पाणी आपल्याला, कारण आपण कोरडा मसाला वाटून घेतलेला आहे त्यासाठी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही ग्रेव्ही इथे करून घ्यायची. तर इथे झाला आपला मसाला ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे.
तोपर्यंत चवळी आपण इथे शिजायला लावली होती, तर चवळीसुद्धा चांगली मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. हळद घातल्यामुळे कवळी चवळीचा कलर जो आहे तो पिवळा झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. खडा मसाला आपल्याला तडक्याला घालायचा इथे बघू शकताय, थोडासा खडा मसाला इथे घालून घेतलेला आहे. जिरी घालायची, मोहरी आपल्याला यामध्ये वापरायची नाही. जिरी थोडीशी तडतडली की बारीक चिरलेला एक कांदा किंवा एक किंवा दोन कांदे तुम्ही इथे बा एकदम बारीक चिरून आपल्याला घ्यायचे आणि ते तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. आता जे मसाले आपले रेग्युलरचे नेहमीच्या वापरातले असतात तेच यामध्ये घालून घ्यायचं. हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि जो आपला मिक्स मसाला बनवलेला असतो तो आपल्याला यामध्ये घालायचा. केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला एकजीव होईपर्यंत इथे चांगला हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतर ना आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सात आठ मिनटं बारीक गॅसवरती मसाला अगदी तेल सुटेपर्यंत चांगला परतून द्यायचा. तर इथे बघू शकताय कलर बदललेला आहे, तेल चांगलं मसाल्याने सोडलेलं आहे. यानंतर ना आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली चवळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता ही चवळीची भाजी आपल्याला जास्त घट्टही बनवायची नाही आहे आणि जास्त पातळही बनवायची नाही, अगदी ग्रेव्हीदार जसं असते ना तशी आपल्याला चवळी मसाला इथे बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर ना चवळी व्यवस्थित हलवून घ्यायची. आता इथे झाकण अजिबात ठेवायचं नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आली की तसंच थोडा वेळ आपल्याला उकळती ठेवायची. आता चवळी आपण थोड्या वेळासाठी उकळती ठेवणार आहे बारीक गॅसवरती, तोपर्यंत जिरा राईस बनवणार आहे. बासमती तांदूळ स्वच्छ सगळ्यात पहिला धुवून घ्यायचा. त्यानंतर ना कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं, खडा मसाला जिरी आपल्याला यामध्ये घालायची आणि मग पाणी घालून घ्यायचं. आता दोन वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतला असेल तर दोन वाट्यांसाठी चार वाट्या पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि दोन एक चमचाभर आपला जो पोह्याचा चमचा असतो तेवढा चमचा आपल्याला इथे लिंबाचा रस घालून घ्यायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, भात मोकळा सुटसुटीत होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे खडा मसाल्यांमुळे भात जरासा पिवळसर बनतो, तर तो पिवळसर न होता पांढरं शुभ्र होतो. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ सोडून द्यायचं आणि एक चांगली खळखळून उकळी आपल्याला इथे काढून घ्यायची. उकळी आली की गॅस इथे बारीक केलेला आहे, वरून झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं वाफेवरती भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. दहा मिनटानंतर आपल्याला इथे झाकण काढून भात खालीवर करायचा. जेव्हा थोडासा तो ओलसर असतो तेव्हाच आपल्याला, कारण खडा मसाले सगळे वरती आलेले असतात म्हणून आपल्याला तो खालीवर करून ते मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून गॅस बंद करायचा आणि वाफेवरती भात आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा, म्हणजे सुक्का करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता चवळीसुद्धा आपली उकळत होती, छान असा घट्टसरपणा आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे, भातसुद्धा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला चमच्याने भात खालीवर करून मोकळा सुटसुटीत इथे करून घ्यायचा. तर इथे झाला आज आपल्या रात्रीच्या जेवणामध्ये मस्त असा मोकळा सुटसुटीत जिरा राईस आणि मसाला चवळी. अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीने आपल्याला मसाला चवळी आणि जिरा राईस मिळतो अगदी त्याच पद्धतीने भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल, रात्रीचं जेवण बनवायचा कंटाळा आला असेल, अगदी घरी कोणी पाहुणे आले ना तरी तुम्ही या पद्धतीने पटकनी जेवण बनवून घेऊ शकता. रेसिपी अगदी सुटसुटीत साध्या सोप्या पद्धतीने इथे दाखवलेली. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ती.